या बॉक्समध्ये ऑरिफ्लेमकडून मिळालेलं मला बजाज कंपनीचं ब्लेंडर आहे. तुम्ही बघू शकता, खूप छान ब्लॅक कलरचं ब्लेंडर मला ओरिफ्लेमने गिफ्ट म्हणून पाठवलं आणि त्याचबरोबर हे 3 जार देखील मिळाले, जे की खूप क्यूट आहे. आणि आम्ही आता याच्यामध्ये स्मूदी बनवून पिऊ जेव्हाही प्यायची असेल.
Hello everyone, good morning all. Super mom या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि आज आहे मंडे. तर प्रशांतजींना आज मी डब्याला कांद्याची पात आणि पोळ्या दिल्या. प्रशांतजींना कांद्याची पात प्रचंड आवडते आणि जसं की मी काल परवा सांगितलं की आम्ही जी स्मूदी घेत होतो ते आम्ही बंद केली, परंतु जी मुसली प्रशांतजी खात होते, स्मूदी मुसली, तर ते मुसलीचे त्यांनी एकदम आणून ठेवलेले असतात 3-4 बॉक्स. तर मग त्यांना म्हटलं आता ती संपेपर्यंत खा, तर ते नाश्त्याला मुसली आणि दूधच खाऊन गेले. आज सोमवार असल्यामुळे मी त्यांना अंडी वगैरे काय उकडून दिली नाही. आणि तर म्हटलं पपई देऊ त्यांना नुसती मुसली बरोबर. ते बघा मी पपई कट केली. तर ज्या कंपनीचं काम प्रशांतजी करताय त्या सरांचं फार्म हाऊस आहे, तर तिथून काही आले होते फ्रुट्स. तर ती पपई पण ती इतकी कडक आहे, इतकी कडक आहे आतमध्ये, आणि ती आणली तेव्हा कच्ची होती. मग मी तिला पेपरमध्ये रॅप करून ठेवलं आणि छान बाहेरून पूर्ण पिवळी झाली. हा, मी म्हटलं अरे वा किती छान पिकली आता ही पपई, आता कट करून देऊ यांना. तर ती कट केल्यानंतर इतकी हार्ड आहे की म्हणजे खाऊ शकत नाही, तर आता ती फेकावीच लागेल. तर असं का झालं कुणास ठाऊक. तर चला, प्रशांतजी नुकतेच गेले, 8:30लाच गेले ते. आता मला कामं वगैरे सगळी करायची आहे. बघा रात्री घासलेली भांडी लावायची आहे, प्लस बेसिनमध्ये जी खरकटी भांडी आहे आता स्वयंपाक करताना ती घासून वगैरे घेईल, घर क्लीन करेल आणि मग स्वतःची क्लिनिंग करेल. मी 1 कप पांढरी उडदाची डाळ घेतलेली आहे, जिला की साल नाहीये मागं, नाही का साल काढलेली. तर ही डाळ मी या बाउलमध्ये घेतली आणि आता मी ही डाळ स्वच्छ धुवून घेते. एकदा डाळ स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आता मी या डाळीमध्ये पाणी टाकते भरपूर, डाळ बुडून चांगली व्यवस्थित भिजेल अशी. आणि आता ही जी डाळ आहे तर मी 3-3.5 तास ही डाळ अशीच भिजू देणार आहे आणि मग ती भिजल्यानंतर पुढे काय करेल ते मी तुम्हाला दाखवणार आहे. काल मूवी बघायला गेल्यामुळे आणि प्रशांतजी घरी असल्यामुळे भाज्या वगैरे निवडणं झालं नाही. तर मी चिकनला पालक वापरला होता काही, तर मग हा पालक इथे ना अशा खूप छोट्या छोट्या जुड्या म्हणजे अशा बांधलेल्या असतात रबर लावून, आणि मग ते 20 रुपयाच्या 5 वगैरे अशा असतात. आणि पुदिनाही मी इथे निवडून घेतला. आता मला पुदिन्याची चटणी बनवायची आहे, तर एकदा हा कचरा पिशवीमध्ये भरून बाकी मग चटणी बनवते.
वड्यांसाठी जी हिरवी चटणी बनवायची तिच्यासाठी मी इथे कोथिंबीर, पुदिना, त्यानंतर चवीनुसार मीठ, लसणाच्या 3-4 पाकळ्या, 6-7 हिरव्या मिरच्या आणि शेंगदाणे घेतले. माझ्याकडे फुटाण्याच्या डाळ्या नाही आहे, तुमच्याकडे जर फुटाण्याच्या डाळ्या असतील तुम्ही त्या डाळ्यांचाही वापर करू शकता, इवन शेंगदाण्याचा वापर करू शकता. तर हे मी सगळं मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून ग्राइंड करून याची हिरवी चटणी बनवून घेते एकदा. तर ही बघा इथे हिरवी चटणी बनवून तयार आहे.
आणि शेंगदाण्यांचा वापर केल्यामुळे खूप असे डार्क ग्रीन कलर नाही दिसत आहे माझ्या चटणीचा, परंतु ही आपली हिरवी चटणी इथे तयार आहे. आता मी एका बाउलमध्ये काढून घेते. आणि इथे मी एक साधारण अर्धा कप चिंच गरम पाण्यामध्ये भिजवली होती, तर ती आता भिजली आहे. जरा एक तासापूर्वी टाकून ठेवली होती पाण्यात, कारण ती फ्रीजमध्ये ठेवलेली असते, बऱ्यापैकी ती कडक झालेली असते, कारण एवढा वापर होत नाही, तर बाहेर ठेवून खराब होऊ नये म्हणून मग मी फ्रीजमध्ये ठेवून देत असते. तर ती मी गरम पाण्यात भिजवली होती. तर मी आता अशा पद्धतीने ते सगळं चिंचेचा जो पल्प आहे तो काढून घेणार आहे आणि इथे मी स्ट्रेनर ठेवलेला आहे, तर त्याच्याने ते गाळून घेणार आहे. चिंचेचा जो पल्प आहे तो मी असा स्ट्रेनरने हे केला. आता चिंच खूप आंबट असते, अर्धा अर्धा कप मी चिंच घेतली होती, 1 कप मी गूळ घालते तिच्यामध्ये. याच्या खालचा गॅस चालू करते. एक हाफ टीस्पून मी लाल तिखट घालते यात, त्यानंतर एक हाफ टीस्पून जिरा पावडर, थोडंसं काळं मीठ आणि थोडंसं आपलं नॉर्मल मीठ. आणि आता याला एक उकळी काढून घेणार आहे मी. एक उकळी काढली गेली, हे बघा. तर इथे माझी चिंचेची गोड चटणी बनून तयार आहे. थंड झाल्यावरती अजून घट्ट होईल. डाळ जी मी भिजत घातली होती, 3.5 तास झाले हिला भिजवून. तर मी आता हिचं पाणी निथरून हिला मिक्सरच्या पॉटमध्ये घालून ग्राइंड करून घेणार आहे. तर हे बघा, जेवढं बारीक होऊ शकलं तेवढं बारीक मी त्याला मिक्सरमध्ये ग्राइंड केलं. तर आता हे काढून घेते एका बाउलमध्ये. सेकंड बॅचमध्ये मी 2 हिरव्या मिरच्या घालते आणि थोडंसं आलं देखील घालते ग्राइंड करताना, त्याच्याने वड्याची टेस्ट खूप छान लागते. थोडंसं अगदी चमचाभर पाणी ग्राइंड करायला. दुसरी बॅचही डाळीची अशा पद्धतीने ग्राइंड केली. आता काढून घेते त्या बाउलमध्ये हे. आता ही जी डाळ आहे दळलेली, हिच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकणार आहे आणि चवीनुसार मीठ. आणि आता या डाळीला मी क्लॉकवाईज असं चांगलं फेटून घेणार आहे. एकाच डायरेक्शनमध्ये फेटणार आहे 4-5 मिनटं क्लॉकवाईज असं. 5-6 मिनटं मी हे जे डाळीचं पीठ आहे, वड्याच्या डाळीचं, जे 5-6 मिनटं चांगलं फेटलं आहे. आता ते फेटल्यानंतर आपल्याला असं चमच्यावरती थोडंसं पीठ घेऊन ते चेक करायचं आहे, पाण्यात टाकायचे. चेक करायचं म्हणजे ते हलकं झालं की नाही. हे बघा, ते पाण्यावर तरंगतंय, तुम्ही बघू शकता. म्हणजे ते छान असं हलकं झालं. जेवढं त्याला फेटायला पाहिजे तेवढं ते फेटलं गेलं, याचा अर्थच असा होतो. तर मी हे काढून घेते हे पीठ यात. आणि आता आपल्याला वडे तळायचे आहेत. इथे मी तेल जे आहे ते खूप असं कडक नाही केलेलं आहे. गॅसची फ्लेम पण लोच मीडियम आहे. इथे मी वाटीमध्ये पाणी घेतलंय. पाण्यामध्ये मी असा हात ओला करून घेणार आणि असं हातावरती पीठ घेऊन मग मी याच्यामध्ये वडा सोडणार असा.
वडे तळण्यासाठी जे तेल आहे ते खूप जास्त कडक नको, खूप जास्त तापलेलं नको, नाहीतर काय होईल, वडे जे आहेत ते लवकर बाहेरून गोल्डन होतील आणि मध्ये कच्चेच राहतील. म्हणून तेल जे आहे ते खूप जास्त कडक नको व्हायला आणि गॅसची फ्लेम देखील आपण लो टू मिडियम ठेवायची आहे, म्हणजे वडे आपले व्यवस्थित मध्येपर्यंत तळले जातील. तर एका बॅचमध्ये मी 7 वडे इथे टाकले आणि ते व्यवस्थित असे तळून घेतले. तेलामध्ये वडा टाकल्यानंतर त्याची साईज फुलून जाते बघा. आपण त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा इनो किंवा सोडा काहीच वापरलेलं नसतं, परंतु ते जे पीठ आपण छान फेटतो ना त्यावेळेस त्याच्यामध्ये आपण हवा भरतो एक प्रकारची, म्हणून ते वडे असे छान फुलतात. तर तुम्ही बघू शकता तळल्यानंतर वडे किती छान फुलले आहेत. तर मी टिश्यू पेपरवर वडे तळल्यानंतर काढून घेतले. ही दुसरी बॅच मी तळायला घेतली. टिश्यू पेपरवर काढल्यामुळे काय होतं, त्याला जे एक्स्ट्राचं ऑइल असतं ते पण निघून जायला मदत होते. तर हो, एकदम खूप असे गोल गरगरीत झाले नाही आहे माझे वडे, परंतु छान झाले, एकदम मस्त झाले. हे बघा, तुम्ही बघू शकता वडे.
इथे मी हे जरा कोमट पाणी करून घेतलं. ह्या पाण्यामध्ये मी थोडंसं मीठ टाक आणि आता मीठ टाकल्यानंतर हे जे वडे आहेत ते मी ह्या पाण्यामध्ये असे सोडते. पाण्यामध्ये वडे टाकण्याची ही जी प्रोसेस आहे ही करणं खूप गरजेचं आहे, कारण की त्याच्यामुळे वड्यांमध्ये जे एक्सेस ऑइल असतं ते निघून जायला मदत होते. 1 कप डाळ मी घेतली होती, तिच्यामध्ये हे 15 वडे झाले. आता हे जे वडे आहे हे कमीत कमी अर्धा तास तरी आपल्याला वडे व्यवस्थित पाण्यामध्ये बुडायला पाहिजे, त्यासाठी मी ही प्लेट ठेवली, तिच्यावरती वजनही ठेवलं. वजन बघा केवढं म्हणजे प्लेट जेणेकरून खाली दाबली जावी, वड्यांना ती पाण्यात हे करेल. तर अर्धा तास मी वडे याच्यामध्ये राहून देणार आहे पाण्यामध्ये. व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तर त्यात मी दाखवलं होतं की मी या मडक्यामध्ये दही बनवलं, जे की खूप छान बनलं आहे. तर मी आता दहीला फेटण्यापेक्षा काय करणार आहे ते मी तुम्हाला दाखवते. इथे मी हे भांडं घेतलं, त्याच्यावरती हे स्ट्रेनर ठेवलं आणि त्याच्यामध्ये आता मी हे दही काढून घेते. सगळं नाही काढत, काही राहू दिलं मी त्यात. आणि आता हे दही जे आहे ते अशा पद्धतीने फेटून घेते. तर दही जे आहे ते असं आहे. आता यात थोडंसं पाणी घालावं लागेल.
आणि त्याचबरोबर दह्यामध्ये मी साखर देखील घालते. 3 चमचे मी साखर घातली दह्यामध्ये. मी साखर विरघळवून घेते याच्यामध्ये. तर तुम्ही बघू शकता आपल्या दह्याची कन्सिस्टन्सी. तुम्हाला हवं तर तुम्ही अजून पातळ करू शकता, मी अशीच ठेवणार आहे दह्याची कन्सिस्टन्सी. दही आपलं इथे रेडी झालेलं आहे. दही वडे मला खूप आवडतात. सागर म्हणून स्वीटचे दुकानं, ते चाट वगैरे खूप छान मिळतो. तर अशा कुठल्या शॉपमध्ये मी गेले आणि माझ्या जर डोळ्यांना दहीवडा दिसला रे दिसला की मी दहीवडा खाणार म्हणजे खाणार. किंवा मग एखाद्या प्रोग्रामला, लग्नामध्ये कुठल्या दहीवडे असेल, दुसरे इतर कितीही पदार्थ असो पण मला दहीवडा इतका आवडतो की मी 3-4 दहीवडेच खाईल, भले इतर पदार्थांना हात पण लावणार नाही, इतका मला दहीवडा आवडतो. तर माझं डिनर जे आहे ते दहीवड्यामध्ये तो होऊन जाईल, पण प्रशांतजींसाठी घावण बनवावे लागतील. तसं त्यांना विचारून बघते दहीवडा खाल का, म्हणजे ते दहीवडा तर ते खातीलच, चव घेतीलच नो डाऊट, पण नुसता दहीवड्याने जसं माझं पोट भरणार आहे तसं त्यांचं नाही भरणार, त्यांच्यासाठी मला घावण बनवावेच लागते. चला आता एक अर्धा तास झाला आहे वड्यांना पाण्यामध्ये ठेवून, तर आता आपण बघूया वडे आपले कसे झाले. तर वड्यांच्या कलरवरून तुमच्या लक्षात येत असेल की वडे आपले छान असे कलर चेंज झाला बघा आणि छान असे भिजले. तर आपल्याला आता असं हलक्या हाताने त्यांच्यातलं पाणी पिळून घ्यायचे, पण पाणी पिळत असताना वडा तुटता कामा नये याची आपल्याला काळजी घ्यायची. आता मी सगळ्या वड्यांमधलं अशाच पद्धतीने पाणी काढून घेते सगळं. तर आता मी वड्याची प्लेट खाण्यासाठी तयार करणार आहे. त्याला लागणारं सगळे साहित्य मी इथे ठेवून घेतलं. आपलं फेटलेलं दही आहे, थोडं साईडला सरकवते मी. ही आपली हिरवी चटणी आहे, चिंचेची चटणी आहे, त्यानंतर इथे लाल तिखट आहे, इथे जिरा पावडर आहे, इथे चाट मसाला आहे आणि इथे आहे आपलं सेंदा नमक. चला आता आपण प्लेट तयार करूया. प्लेटमध्ये मी असं एक पळी मी दही टाकून घेतलं इथे. त्यानंतर आता मी इथे वडे ठेवून घेणार आहे. 5 वडे मी इथे ठेवून घेतले. वड्यांवर मी आता दही घालून घेणार आहे. मला दही जास्त आवडतं म्हणून मी जास्त घालते. त्यानंतर आता ही जी हिरवी चटणी आहे ती मी टाकते जरा. ही चिंचेची गोड चटणी आहे ती टाकते, पण मला आवडते तर तीही जरा जास्तच. त्यानंतर आता हे लाल तिखट आहे हे टाकते थोडंसं, आवडीनुसार चवीनुसार आपण कमी जास्त करू शकतो. त्यानंतर ही भाजलेली जिरेपूड थोडीशी, चव छान लागेल त्याच्याने. प्लेट तयार करता करताच माझ्या तोंडाला पाणी सुटले. त्यानंतर हा चाट मसाला थोडासा ऑप्शनल आहे पण छान लागतो आणि थोडंसं सेंदा नमक. तर तुम्ही बघू शकता किती यमी, टेस्टी, डिलिशियस दिसते माझी दहीवडा प्लेट एक. आणि तुम्हाला दाखवते पण की ते किती सॉफ्ट झाले, तुम्ही बघू शकता. हे बघा. तर चला टेस्ट करून सांगते मी तुम्हाला की कसे झाले आपले दहीवडे ते. किती यमी, टेस्टी, डिलिशियस. कलर बघा किती छान दिसतोय. अप्रतिम, खूप छान झाले, खूप टेस्टी झाले. मला जसे आवडतात तसेच झाले. आता माझ्याकडून कंट्रोल होत नाही. हे जेवढेही वडे मी तयार केले, 5 वडे, हे पूर्णच्या पूर्ण प्लेट मी खाऊन घेणार आहे आणि याच्यातच माझं आज डिनर होणार आहे. खूप म्हणजे खूप टेस्टी झाले, खूप यमी झाले. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि मला सांगा की तुमचे दहीवडे कसे बनले ते आणि माझ्या दहीवड्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा तुम्ही मला कमेंट करून सांगायचे. तर चला आता माझ्याकडून थांबवलं नाही जाते, मी पटकन माझे दहीवडे खाऊन घेते. ओ my God, म्हणता ना खुदके मिया मिठ्ठू असं काहीतरी म्हण आहे बघा, त्याच्याच सारखं होईल ते. परंतु खरोखर इतके टेस्टी झाले की मी सांगू नाही शकत. मी ते 5 खाल्ल्यानंतर आणखी 2 वडे घेतले, अजून दही टाकून घेतले, इतके टेस्टी झाले. आणि आता मला एवढं फुल झालंय, एवढं फुल झालंय, पण मजा आली. खूप दिवसानंतर खाल्ले, पोट भरून खाल्ले. आता प्रशांतजी आल्यानंतर आपण त्यांनाही खाऊ घालू. आता मी प्रशांतजींना कॉल करते कारण 6:30 वाजले, त्यांना विचारते किती वेळात येत आहे घरी काय ते. माझं डिनर करून झालं.
तसं तर प्रशांतजींना दहीवड्याची खूप अशी आवड नाही आहे, परंतु ते खूप टेस्टी झाले होते आणि त्यांना देखील खूप आवडले. आणि मला असं वाटलं होतं ते एखाद दोन खातील आणि त्यांच्यासाठी मला काहीतरी बनवावं लागेल, परंतु तसं नाही झालं. त्यांनीसुद्धा आवडीने फक्त दहीवडेच खाल्ले. तर त्यांचे दहीवडे खाऊन झाल्यानंतर आता इथे मी किचन ओटा जो आहे ते आवरून घेते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much, love you all. आणि अशा पद्धतीने एकदा नक्की दही वडे बनवून बघा आणि माझ्याशी तुमची रेसिपी कशी झाली ही गोष्ट.